लहानग्या चंद्रगुप्तने विहाळ जिल्हा परिषद शाळेतील छोट्या मित्रांसोबत केला अनोखा वाढदिवस साजरा. वाढदिवस म्हटले की लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवडीचा विषय. असाच करमाळा नगरपालिकेच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशालेत शिकणाऱ्या चंद्रगुप्त आणि सूर्यपुत्र या दोघांचा वाढदिवस विहाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांसोबत चंद्रगुप्त व सूर्यपुत्र या दोघांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे चंद्रगुप्त व सूर्यपुत्र या दोघांचा वाढदिवस करमाळ्यातील त्यांच्या शाळेत दरवर्षी विविध उपक्रमातून साजरा केला जातो. परंतु त्यांचे आजोबा दशरथ अण्णा कांबळे यांच्या सामाजिक कार्याच्या विचारातून या वर्षीपासून करमाळा तालुक्याच्या विविध गावांमध्ये दरवर्षी चंद्रगुप्त व सूर्यपुत्र यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करणार असल्याचे कांबळे यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिनाथ कारखान्याचे माजी संचालक तसेच शेतकरी कामगार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष दशरथ अण्णा कांबळे हे होते. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती वीट केंद्राच्या केंद्रप्रमुख महाजन मॅडम, विहाळ ग्रामपंचायत सरपंच पूजाताई मारकर, उपसरपंच अश्विनीताई चोपडे, रिपाई आठवले गट जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन गाडे, संजय चोपडे सर, वृक्षमित्र काका काकडे, शिलराज कांबळे, मल्हारी मारकड, शिवाजी चांदणे, नामदेव किसवे, मोहन माडकर, माधव जाधव, पंढरीनाथ गाडे सर, दशरथ बंडगर इत्यादी जण उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सतीश कांबळे सर, सहशिक्षिका वैष्णवी आव्हाड मॅडम, अंगणवाडी शिक्षिका करे मॅडम आणि मदतनीस मनीषा मारकड यांनी सहकार्य केले.
मी नेहमी माझ्या नातवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कधी मदरसा, कधी शाळेतल्या विद्यार्थ्यांना जेवण, अशा पद्धतीचा कार्यक्रम मी करतो. आणि मग हे काकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की अण्णा, आता ही शहरात असणारी तुमची वाढदिवसाच्या माध्यमातून जे तुम्ही थोडं थोडंसं चांगलं काम करताय ते खेड्यात आलं पाहिजे. मग म्हणले आपण तुमच्या धाकट्या नातवाचा वाढदिवस आपण विहाळ या गावी साजरा करू आणि मग तिथं आपण वृक्ष लागवड करू, वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊ, खाऊ वाटप करू, वह्या देऊ. आणि म्हणून या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम, ह्याला काय लय मोठा कार्यक्रम म्हणता येत नाही किंवा तो मोठा म्हणायचं बी नाही, परंतु सर्वसामान्य कुटुंबातील गरीब विद्यार्थ्यांच्या सुखामध्ये सामील होण्याचा हा योग आला आणि या शाळेने आणि काकांनी या ठिकाणी माझ्या नातवाचा वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल शाळेच्या विद्यार्थ्यांचे, शाळेच्या शिक्षकांचे, गावकऱ्यांचे, सरपंचाचे या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की मला ही तुम्ही संधी दिली किंवा असं खेड्यापाड्यात सुद्धा अशा झालं पाहिजे. वास्तविक आता माझं कामच हे ग्रामीण भागामध्ये आहे, कारण माझा जन्म जरी एक करमाळ्यासारख्या शहरामध्ये झालेला असला तरी माझं सगळं राजकीय आणि सामाजिक आयुष्य माझं ग्रामीण भागामध्ये गेलेलं होत नाही. चंद्रगुप्त हे एका मोठ्या राजाचं नाव आहे.
मौर्य घराणं.
जो राजा म्हणजे अखंड भारताचा राजा होऊन गेला. अखंड भारत. आज आपल्या भारत देशाचे 6 देश झालेले आहेत. त्यावेळेस 6 देश आणि भारत असा मिळून एकच देश होता आणि त्या अखंड देशाचा राजा चंद्रगुप्त मौर्य त्यांनी पहिल्यांदा ह्या देशाचं, अखंड देशाचं राज्यपद भूषवलेलं आहे. आणि ते म्हणजे अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ते धनगर समाजाचे होते. सगळ्यात महत्त्वाचं, चंद्रगुप्त मौर्य हे धनगर समाजाचे होते. त्याच्यानंतर सम्राट अशोक हे त्यांचे नातू, की ज्यांनी संपूर्ण देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार केला, ते सम्राट अशोक सुद्धा धनगर समाजाचे होते. म्हणजे आज जो देशामध्ये बौद्ध धर्म आहे तो धनगरांनी उभा केलेला बौद्ध धर्म आहे. बाबासाहेब आंबेडकर फक्त त्याला निमित्त मात्र ठरलेले आहेत, परंतु खरा धर्म या देशामध्ये, या जगामध्ये प्रसार आणि त्याचा प्रचार केला तो सम्राट अशोकांनी. त्यांनी आपलं राज्य संपूर्ण तुम्हाला सांगतो त्याग केला, आपली सगळी मुलं मुली सगळे धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी जगभर सोडून दिले. अशा एका राजाच्या वारसदाराचं नाव चंद्रगुप्त मौर्य हे मी माझ्या नातवाचं नाव ठेवलंय, कारण त्याला तेवढं जरी मोठं होता नाही आलं तरी निदान तो चारित्र्यानं आणि वागणुकीनं तरी त्यांच्यासारखा व्हावा ही भावना आहे. कारण नाव जरी तुम्हाला सांगतो कोणाचं नाव भीमराव असलं, कोणाचं नाव शिवाजी असलं तरी ती त्या त्या वागण्यापर्यंत ती पोचू शकत नाही, परंतु एक प्रेरणा असते. बाबासाहेबांचं नाव किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, शाहू महाराजांचं नाव, जिजाऊचं नाव, अहिल्यांचं नाव, रमाईचं नाव, सावित्रीमाईचं नाव, हे नावं तुम्हाला सांगतो आम्हाला प्रेरणा देणारे नाव आहे. आपण तितक्या उंचीवर म्हणजे पोचूच शकत नाही, तेवढे आपली तुम्हाला सांगतो कॅपॅसिटीच नाही, परंतु किमान त्या नावामुळं आपल्याला कुठंतरी तुम्हाला सांगतो एक सामाजिक भावनेची तुम्हाला सांगतो वाट तुम्हाला सांगतो आपल्याला चालता यावी, त्या उद्देशाने आपण ही सगळी नावं ठेवत असतोय आणि त्याच्यातलाच मी हा प्रयोग केलेला आहे. तो गणितापासून ते इंग्लिश, सायन्स सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगतो तिथे शिकवल्या जातात. ह्याचं कारण शिकवल्या जातात म्हणजे तेवढ्या ताकदीचा आणि तेवढ्या तुम्हाला सांगतो कॅपॅसिटीचा शिक्षक वर्ग तुम्हाला सांगतो आज सुदैवानं जिल्हा परिषदला मिळालेला आहे. आणि इथलं MPSC असू दे, UPSC असू दे, कलेक्टर SP झालेले, तहसीलदार PSI झालेली बहुतांशी पोरं म्हणजे जवळजवळ 70-75% पोरं ही जिल्हा परिषदच्या शाळेतून त्या वर्गातून तुम्हाला सांगतो घडून पुढं आलेली पोरं आहेत. हा तुम्हाला सांगतो देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी असणारा अभिमानाचा विषय आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीचं शिक्षणाचं दान तुम्ही सगळ्यांनी करावं.